प्रशिक तळमोहिते वय एकोणीस यांच्या इलाजासाठी जी एम संस्थेतर्फे आर्थिक मदत करण्यात आली. तसंच समाजातील दानशूर व्यक्तींना आर्थिक मदतीचं आवाहन करण्यात आलं आहे.
प्रशिक शशिकांत तळमोहिते व एकोणीस याला काही दिवसांपासून किडनीचा आजार झालेला आहे. हॉस्पिटलचा खर्च हा दोन दिवसाआड चार ते पाच हजार रुपये इतका आहे. त्याची ट्रीटमेंट ही सोलापुरातील आस्था हॉस्पिटलमध्ये चालू आहे. आता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किडनी प्रत्यारोपणाची गरज आहे. किडनी प्रत्यारोपणासाठी लागणारा खर्च हा सोळा ते अठरा लाख रुपये आहे. दरम्यान जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांनी आर्थिक मदत केली असून समाजातील दानशूर व्यक्तींनी मदत करण्याचं आवाहन बाळासाहेब वाघमारे यांनी केलं आहे. आपणही आपल्याकडून शक्य होईल तेवढी मदत करून प्रशिक तळमोहिते, राहणार बुधवारपेठ, मिलिंदनगर, सोलापूर याच्या भावी आनंदी आणि सुखी जीवनासाठी हातभार लावावा असं आवाहन केलं आहे. नाव शशिकांत भीमराव तळमोहिते. बँकेचं नाव bank of India. Account number शून्य सात शून्य शून्य एक आठ दोन एक शून्य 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 आठ शून्य एक चार. I F S C code B K I D शून्य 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 सात शून्य शून्य. शाखा Nilanagar, Solapur. U P I I D सात दोन सात सहा एक शून्य चार दोन नऊ सहा ॲट वाय बी एल.